रंग आमचा.
आझाद मैदानात महायुतीच्या शपथविधीचं महानियोजन. 40,000 लोक उपस्थित राहणार. लाडक्या बहिणींना विशेष आमंत्रण असणार. Ajit Pawar दिल्लीसाठी रवाना. दिल्ली दौऱ्याचं कारण गुलदस्त्यात. दिल्लीत महायुतीची बैठक नाही. Devendra Fadnavis दिल्लीत जाणार नाहीत. फडणवीसांचा मुक्काम मुंबईतच. विश्वसनीय सूत्रांची न्यूज 18 लोकमतला माहिती. भाजपचा गटनेता 4 तारखेला निश्चित होणार. विधानभवनात भाजप आमदारांची बैठक. तर विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन महाराष्ट्राचे निरीक्षक. सागर निवासस्थानी Devendra Fadnavis आंच्या भेटीसाठी नेत्यांची रीघ. चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, राहुल नार्वेकरांनी घेतली भेट. तर धनंजय मुंडेंसह पवारांच्या पक्षाचे बाळ्यामामाही सागरवर. उपमुख्यमंत्री पदाच्या चर्चांना श्रीकांत शिंदेंकडनं पूर्णविराम. सत्तापदांची मला लालसा नाही, मंत्रिपदाच्या शर्यतीत आपण नाही. श्रीकांत शिंदेंनी सोशल मीडियावरती पोस्ट करत केला खुलासा.
ठीक आहे, आता गुलाबरावचं ते मत आहे. समजा गुलाबराव ते बरोबर नसते तर आमच्या 100 आल्या असत्या.
शिवसेना महायुतीत नसती तर आमच्याही 100हून अधिक जागा आलेल्या असत्या. गुलाबराव पाटलांच्या दाव्याला छगन भुजबळांचं उत्तर.
आणि गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात जे संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं.
गृहमंत्रीपद सोडलं म्हणून महाविकास आघाडीचं सरकार पडलं, संजय राऊतांचं मोठं विधान. सत्तेत बसवणाऱ्या Eknath शिंदेंना भाजप विसरली, बच्चू कडूंची भाजपवर जोरदार टीका.